बहिणीचं प्रेम कमी पडलं असत नाही नाही त्यांना तर पवार साहेबांना संपवायचं चंद्रकांत दादाच आले होते ना बारामतीला हे हे सगळं जे षडयंत्र आहे आदरणीय पवार साहेबांना संपवायचं हे चंद्रकांत दादाच बारामतीला येऊन मांडले होते त्याच्यामुळे जी जी कृती चालली आहे ती शरद पवारांना त्रास द्यायचा शरद पवारांना संपवायचं हा एकच कार्यक्रम घेऊन ते कामाला लागले रामकृष्ण हरी वाजवा तू तारी ही चांगली गोष्ट आहे एकतर मी त्याचं मनापासून स्वागत करते आणि ह्याच्यात त्यांनाही दिसून येईल की सगळे जे विषय रेज होत आहेत ते कॉर्पोरेशनचे होत आहेत याचा अर्थ या संपूर्ण खडकवासला भागात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि त्या सत्तेमध्ये कॉर्पोरेशनमध्ये वन पार्टी म्हणजे एक हाती सत्ता भारतीय जनता पक्षाची आहे आणि सात वर्ष पाच वर्ष निवडून ते आलेले आणि दोन वर्ष ते नाई ले ले। जो माले जन्ता आता इलेक्शन नाही घेतलेलं आहे त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचं अपयश कॉर्पोरेशन लेवलच्या सगळ्या प्रश्नांचं त्यांना आता दिसून माझा काय सम आता मला सांगा नाही नाही मान्य आहे मला एसटीपी हे मी करायचंय का कॉर्पोरेशनचं काम आहे तसं असेल तर आम्हाला द्या आम्ही सगळे प्रश्न सोडून टाकू काय प्रॉब्लेम नाही कॉर्पोरेशनची पण जबाबदारी माझ्यावर द्या विधानसभेची पण द्या आणि लोकसभेचे पण द्या हे प्रश्न तुम्हाला पाच वर्षात या सगळ्या सत्ता आम्हाला द्या आम्ही सगळे प्रश्न सोडून द्या वे मतदार खूप हुशार या मतदार या राज्यातला फार हुशार आहे त्याला माहिती आहे कुठलं काम केंद्राचं आहे कुठल्या राज्याचं आहे आता एस टी पी प्लांट कचरा हे ही यंत्रणा कुणाकडे असते तर कॉर्पोरेशनकडे असते आणि पुण्या शहरामध्ये ट्रॅफिक कचरा आणि पाण्याचा प्रश्न गेल्या पाच सात वर्षात वाढलाय कुणाची सत्ता आहे भारतीय जनता पक्षाची बघा माझ्या विरोधात दुसरं बोलायला काहीच नाही ना त्याच्यामुळे आता येईल सही काय का असे ना माझ्याच आजूबाजू इलेक्शन चाललंय ना याचा मला आनंद हो पण पवार साहेब हो पण पवार साहेब स्वतःच म्हणतात ना पुरावा कसाला पाहिजे पवार साहेब स्वतःच म्हणतात देवेंद्रजी स्वतःच म्हणतात की दोन पक्ष फोडून मी आलो शरद पवार स्वतःच म्हणतात त्याच्यात पुरावा कशाला पाहिजे जो माणूस म्हणतोय शरद पवार स्वतःच म्हणतात आणि एक गोष्ट लक्षात ठेवा शरद पवारांचं नाव घेतलं की हेडलाईन होते तो जर आनंद त्यांना मिळत असेल तर का, का पण तो घ्यायचा त्यांच्याकडून अतिथी भव सगळ्यांचं स्वागत होईल आपल्या मतदारसंघात आणि प्रत्येकाचं स्वागत तुतारी वाजवणारा माणूसच कळे पारदर्शकपणे आणि लोकशाही पद्धतीने शांततेच्या मार्गाने व्हावं तर मला कसं माहिती असेल दुसरे काय घर में कि झाकू मय <laughs> मला बारामती लोकसभा मतदारसंघात आज पाण्याचा प्रश्न आज सगळ्यात गंभीर प्रश्न आहे आणि मी त्या कामात व्यस्त आहे ठीक आहे कदाचित बहिणीचं प्रेम कमी पडलं असेल ह्या नात्यांमध्ये अडकलेत मी राजकारणात पहिला देश मग राज्य मग, राज्य, मग पक्ष आणि मग नाते मी फक्त नात्यांसाठी राजकारणातही आले मी ह्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आले आणि कुठलीही जबाबदारी जेव्हा पडेल तेव्हा आम्ही संविधानाची शपथ घेऊन काम करतो की ह्याच्यात विरोधी किंवा सत्ताधारी हा विषयच नाही आणि खरं तर मला आश्चर्य वाटतंय दादा असं बोलतात कारण का आम्ही सगळे तुम्ही विसरता की घटस्फोटहून सात महिने झालेत अठरा वर्ष आम्ही एकत्र एका संघटनेत काम केलं आहे दादा पालकमंत्री होते आणि मी ह्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून खासदार म्हणून काम करत होते आणि गेल्या सात वर्ष भारतीय जनता पक्षाची इथे सत्ता आहे कॉर्पोरेशनमध्ये पूर्ण एका पक्षाचे सत्ता आहे कचरा असेल हे कॉर्पोरेशनचे विषय आहेत अर्थातच मी स्वतः त्याच्यात लक्ष घातलं आहे कारण प भारतीय जनता पक्ष त्याच्यात अपयशी ठरलेलं आहे त्याच्यामुळे आणि दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही ही आहे की आदळीय अजितदादा आम्ही एकत्र जेव्हा होतो तेव्हा दादांची खासियत अशी होती की विरोधी पक्षाचंही काम करणारा एक खणकर नेता म्हणून दादांकडे राज्य बघत होतं त्याच्यामुळे ही भाषणं जी आज कानावर येत आहेत मला खूप आश्चर्य वाटतंय की मला माहिती आहे अजितदादा हे नाहीच आहे आता तुमच्या प्रश्नातच माझी उत्तर आहेत मी पुन्हा तुम्हाला सांगते मी या देशाची सेवा करण्यासाठी राजकारणात आलं आहे पहिला देश मग राज्य मग पक्ष आणि मग नाती माझ्यासाठी नाती ही फक्त आमची नाही आहेत ही सगळीच माझी नाती आहेत आणि मायबाप जनतेच्या आशीर्वाद आणि सेवा करण्यासाठी आम्ही राजकारणात आलेलो आहोत त्याच्यामुळे मला खरं तर आश्चर्य वाटतं हे सगळं ऐकून लोकांनी विचार आणि काम आणि मेरिट बघून मतदान करावं असं माझं वैयक्तिक मत आहे